काय आहे?
येतच नाही. देवासारखे ते देवासारखे जास्त लय देवासारखे.
ठीक आहे, ठीक आहे, आता करून.
कामगार म्हणजे त्यामध्ये मजूर वर्ग येतो, ज्याच्याकडे तो भूमिहीन आहे, तो जर वरून येऊन गेला तर त्याच्या परिवाराला सांभाळणारा कोणी नाही.
नमस्कार. तो ग्रामसेवकांचा बहिष्कार, त्यांच्या संघटनेचा बहिष्कार असल्यामुळे ते प्रमाणपत्र देत नाही कामगारांचं, त्याच्यामुळे ते वंचित आहेत, म्हणून ते गरजेचं आहे. कृपया विनंती अशी होती की त्यांचा संपर्क करून लवकर, म्हणजे संप या कामाचा संपर्क करून तेवढं प्रमाणपत्र देण्याच्या संदर्भात जी आर काढावा.
कामगारांचे जे प्रमाणपत्र मिळायला पाहिजे ते प्रमाणपत्र ते मिळत नाही. आपण आता ग्रामविकास मंत्र्यांशी बोललो, त्यांना विनंती केलेली आहे. हा विषय त्यांच्याशी बोलते आणि लवकरात लवकर सोल्युशन कसं मिळेल या कामगार बांधकाम कामगारच्या परिपत्रकाचा पण बघू.
आमची गोकुळनगरची पाईपलाईन आहे, ती बायपासवाल्यांनी पाईपलाईन तोडली. त्यांना बरेच वेळा आम्ही जोडून मागत आहोत, पण ते टाळाटाळ करत आहे, पाईपलाईन जोडून देत नाही.
हे बघ, मूर्ती लहान पण कीर्ती महान पाहिजे बेटा. तू आता तालुका कृषी अधिकारी आहे का?
हो.
कधी जॉईन झाली?
मी आता पाच महिने.
पाच महिने झाले.
मॅडम,
आणि शेतकऱ्यांना कामही करता आलं पाहिजे.
जोडून दिले, जोडून जर दिलं नसेल तर तुझ्या डॉक्टर करता आले असेल तुम्हाला रिपोर्ट का नाही दिला त्याच्यावर यांनी आमचं कनेक्शन तोडलं म्हणून.
तुम्ही सगळे
एवढे गाव बाधित झाले तरी तुम्ही ते काही नाही केलं.
शंभर नाही, तात्पुरतं पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर करून द्या. तुम्ही पण करू शकता ना मग ते. त्यासाठी घट्ट देण्याची गरज आहे का?
येतच नाही मॅडम त्या गावात.
काय आहे?
येतच नाही. देव- देवासारखे ते देवासारखे जास्त लय देवासारखे.
ठीक आहे, ठीक आहे, आता करून द्या परत.
खासदार साहेब, गेल्या एक वर्षापासून आपल्या जिल्ह्यामध्ये जे ग्रामसेवक आहेत त्यांनी बांधकाम कामगारांना नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र देण्याचं त्यांच्या संघटनेने निर्णय घेतला आणि यावर शासनाचे जे पत्र आहे ते वेळोवेळी निघालेले आहे. आपल्या जिल्हा परिषदनं जवळजवळ एका वर्षात पाच आदेश काढले, यावर सुद्धा ते अजिबात ग्रामसेवक प्रमाणपत्र द्यायला तयार नाही आहे.
राठोड साहेब, वैभव दादा, दिलीप भाऊच्या आशीर्वादाने ग्रामसेवक जरी सही शिक्के नाही दिले तरी वीस हजार लोक हे लाभार्थी झालेले आहेत आणि एकशे बावीस
नगरपंचायत तरी त्यांना वाढवलं पाहिजे. कर्जमाफी.
शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतमालाला योग्य भाव.